नमस्कार. अंगणवाडी सेविका व मदतनीससाठी मोठी आणि महत्त्वाची न्यूज. केंद्र सरकारचे विविध उपक्रमांद्वारे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना प्रोत्साहन. नेमकी काय आहे माहिती, याविषयी अपडेट जाणून घेऊया. नमस्कार, मी sarita waghmare. एका नवीन अपडेटसह Smart Preschool Education या चॅनलवर तुम्ही पाहतात. त्यापूर्वी तुम्ही अजूनही Smart Preschool Education या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन माहिती जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांच्या मानधनाबाबत माननीय सदस्य श्री विजयसाई रेड्डी यांनी राज्यसभेत तारांकित प्रश्न उपस्थित करण्यात आलेला होता. याबाबत महत्त्वाची माहिती केंद्रीय महिला व बालविकास मंत्री माननीय स्मृती इराणी यांनी या राज्यसभेत लेखी उत्तरात दिली आणि त्यानुसार देशात आता 31 डिसेंबर 2023पर्यंत 13,48,135 अंगणवाडी सेविका आणि 10,23,068 अंगणवाडी मदतनीसांची नोंद करण्यात आलेली आहे, असे सांगण्यात आले. त्यानुसार आता राज्यनिहाय अंगणवाडी कर्मचारी संख्या आणि केंद्राद्वारे देण्यात येणारे मानधन वाढवण्यात येणार असल्याचे तसेच इतर सुविधाही उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. अंगणवाडी सेवा ही केंद्र पुरस्कृत योजना असून तिची अंमलबजावणी राज्य सरकार आणि केंद्र शासन यांच्या प्रशासनाच्या अंतर्गत येते. विविध स्तरावरील रिक्त पदे भरण्याबाबतचा मुद्दा हा राज्य सरकार व केंद्रशासित प्रदेश प्रशासनाकडे सातत्यपूर्ण चर्चा दूरदृश्य प्रणालीद्वारे उचलला जातो. मनुष्यबळाच्या योग्य नियोजनाची खातरजमा करण्यासाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या संदर्भात दरवर्षी 30 एप्रिल ही एकच सेवानिवृत्तीची तारीख स्वीकारण्याची विनंती आता राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना करण्यात आली आहे. त्यानुसार आता महाराष्ट्र राज्य सरकारने याबाबतचा शासन निर्णय दिनांक 13 डिसेंबर 2023 रोजी निर्गमित केला आहे. अंगणवाडी कर्मचारी यांनी कोरोना काळात अत्यंत महत्त्वाची सेवा बजावली होती. तसेच लसीकरण, संदर्भ सेवा, पूर्वशालेय शिक्षण व इतर सर्व प्रकारचे सर्वे तसेच सामाजिक उपक्रमांद्वारे जनजागृती तसेच इतर प्रकारचे कार्य अंगणवाडी सेविका व मदतनीस वंचित घटकांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य करत असतात. 2 महिने झालेल्या संपकाळात त्यांचे मानधन कटले व संपानंतर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन वाढले नाही, त्यामुळे सर्व अंगणवाडी कर्मचारी नाराज आहेत. असे असताना ही सुखद बातमी माझ्या सर्व अंगणवाडी कर्मचारी ताईंसाठी. तर ताईंनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर भरपूर लाईक करा आणि तुमच्या इतर ताईंसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद ताईंनो.
याच्यात नागमोडी रस्ते आहे का? आहे का? नाही, मग बरोबर नाही हा. हा, ठेवा. बरोबर काढला का आता बघा? हा, बरोबर काढला. बरोबर काढला ना? Very good, very good. Clap your hand. तीन ठोकळे वापरले ना तर एकच त्रिकोण निघते. एकच निघाला होता ना माझा पण, याचा पण एकच, याचा पण एकच. Very good. समजलं का तुम्हाला? समजलं का यशराज? समजलं ना?